मित्रो, रामकृष्ण हरी. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि भारताचा मुख्य व्यवसाय हा शेती आहे बरं का. परंतु शेती करीत असताना शेतकऱ्याला बऱ्याचशा अडचणी येतात. पदरामध्ये कधी कधी दुःखही त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला मिळत असतं. निसर्ग राजा कधी कधी साथ देत नाही आणि कधी कधी हे मायबाप सरकार शेतकऱ्याला साथ देत नाही. लक्षात असू द्या. आज जर हा व्हिडिओ आपण बघत असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक नाही केलं तरी हरकत नाही, मात्र व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. लक्षात घ्या बरं का. बघा, आजची सध्याची परिस्थिती बघायला गेलं, सप्टेंबर महिना चालू आहे आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जो हा परतीचा पाऊस चालू आहे का, परतीचा पाऊस अतिशय अतिवृष्टीचा हा पाऊस आहे. काही काही ठिकाणी ढगफुटी सुद्धा झालेली आहे आणि या पावसानं बऱ्याचशा भागामध्ये पूरग्रस्त भाग झालेला आहे. आणि माझ्या शेतकरी बांधवांच्या हातामध्ये जे शेतकऱ्यानं जे लहानपणापासून, जसं आपण लेकराला जपतो, लहानपणापासून त्याला सांभाळतो, त्याला लहानाचं मोठं करतो, त्याच्या नाना प्रकारच्या इच्छा परिपूर्ण करतो, तसं माझ्या मायबाप शेतकऱ्यानं जे पीक होतं का, सोयाबीन असेल किंबहुना कापूस असेल, या कापसाला, या सोयाबीनीला शेतकऱ्यानं खत पाणी घालू घालू त्याला लहानाचं, त्याला जपत असताना त्याला लहानाचं मोठं केलं. मोठं जसं स्वतःच्या लेकराला सांभाळलं तसं या पिकाला स्वतःच्या लेकराप्रमाणे शेतकऱ्यानं जपलं. परंतु ह्या अतिवृष्टी पावसानं माझ्या शेतकऱ्याचं जे हाताला जे पीक आलं होतं का, जे काढणीला पीक आलं होतं का, ज्या शेतकऱ्यानं ह्या पिकामध्ये आपलं दिवाळीचं स्वप्न बघितलं होतं, संसाराचं स्वप्न बघितलं होतं की माझ्या लेकरांना दिवाळीला आता मी ड्रेस घेईल, माझ्या लेकरांना शाळेमध्ये नवे वही घेईन, पेन घेईन, माझ्या शिक्षणासाठी माझ्या लेकराला जो शिक्षणासाठी लागणारा खर्च आहे तो माझ्या या शेतीमधून निघणाऱ्या पिकावर मी परिपूर्ण करील, त्यांच्या इच्छा पूर्ण करील. परंतु ह्या अतिवृष्टी पावसानं माझ्या शेतकऱ्याच्या हातात आलेला घास त्या ठिकाणी झडपून नेलेला आहे. म्हणजे माझ्या शेतकऱ्याच्या हातातलं आलेलं पीक निघून गेलेलं आहे. आणि आताच्या परिस्थितीमध्ये बघायला गेलं तर पूरग्रस्त भागामध्ये अतिवृष्टी झालेल्या ढगफुटीने, या अतिवृष्टी पावसानं माझ्या शेतकऱ्याचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे. आणि आजच्या परिस्थितीला माझा शेतकरी हा उघड्यावर आलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्या या शेतकरी बांधवांना, या राज्याला, या महाराष्ट्राला, या मराठवाड्याला होईल तितकी आपण सर्वांनी मदत करणं गरजेचे आहे. एवढंच नाही तर सरकार मायबापानेही त्या ठिकाणी दक्षता घेणं, त्या ठिकाणी स्वतःला काहीतरी कळवळा येणं शेतकऱ्याविषयी आणि काहीतरी वला दुष्काळ, एका शेतकऱ्याचा पंचनामा करू नका तुम्ही, सरसगट त्या ठिकाणी तिथूनच तुम्ही सरसगट वला दुष्काळ त्या ठिकाणी जाहीर करा. बघा, आमच्या हिंदूंचे जे देवस्थान आहेत, मंदिर आहेत, त्यांनी सुद्धा आधी शेतकऱ्यांना या संकटामध्ये काहीतरी आपला मोलाचा वाटा असावा म्हणून तुळजापूरचं जे तुळजा भवानी मातेचं मंदिर आहे, इकडं शेगावचं गजानन बाबांचं मंदिर आहे, शिर्डी आहे, पंढरपूरचं पांडुरंगाचं जे मंदिर आहे, ह्या मंदिरांनी सुद्धा कोटी रुपयाचा निधी मुख्यमंत्री सहायता निधीला दिलेला आहे. म्हणून मायबाप सरकार, आपणही विचार करा आणि आपण या शेतकऱ्यांना मदत करा बरं का. कारण हा शेतकरी जर जगला तर हा देश जगेल, कारण शेतकरी हा देशाचा आधारस्तंभ आहे. हा जर व्हिडिओ आपण बघत असाल तर माझ्या व्हिडिओला नक्की त्या ठिकाणी शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.